स्थानिक गुन्हे शाखा वर्धा पथकाकडून अवैध धंदे शोध व कारवाई कामी दारूबंद मोहीम राबवित असताना मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाली की कानगाव येथे दोन दारू विक्रेते राहणार कानगाव, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा हे संगनमताने दारूचा व्यवसाय करीत असून सदर दारूचा साठा राहते कानगाव, तालुका हिंगणघाट यांनी आपले राहते घरी लपवून ठेवला आहे. वरून दोन पंच व पोस्ट स्टाफ सह लढे यांचे राहते घरी रेड केला असता लढे याचे घर झडतीत एकूण तेवीस खरड्याचे खोक्यात देशी विदेशी दारूने भरलेल्या एकूण एक हजार एकशे चार शिशा, जुनी किंमत दोन लाख चार हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अल्लीपूर येथे क्रमांक पाचशे दोन चोवीस कलम पासष्ट ई सत्याहत्तर अ त्र्याऐंशी महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक वर्धा अनुराग जैन साहेब, अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्री विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, सफो मोनज धात्रत यांनी केली. MAHA NEWS सेवनसाठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.